नमस्कार मंडळी, cloud marathi आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत PM Surya Ghar Yojana, ज्या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून 300 युनिटपर्यंत मोफत वीज मिळणार आहे. मित्रांनो, काय आहे ही योजना आता आपण बघूयात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी PM Suryaghar योजनेची घोषणा केली, ज्यामध्ये 75,000 कोटीहून अधिक गुंतवणुकीच्या या प्रकल्पाचे उद्दिष्ट दर महिन्याला 300 युनिटपर्यंत मोफत वीज पुरवून 1 कोटी घरांना प्रकाश देण्याचा आहे. मित्रांनो, शाश्वत विकास आणि लोकांच्या कल्याणासाठी PM Suryaghar म्हणजेच मोफत वीज योजना सुरू करत असल्याचं आपले प्रधानमंत्री मोदीजी यांनी सांगितलेलं आहे. दर महिन्याला 300 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध करून 1 कोटी घरे उजळून टाकण्याचं उद्दिष्ट या योजनेचं आहे. मित्रांनो, या योजनेसाठी सरकारने दिलेल्या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे, ऑनलाईन पोर्टलवरती आपल्याला जायचं आहे आणि तिथे जाऊन या योजनेचा फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, हा फॉर्म कसा भरायचा आहे मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आय बटनमध्ये मी ती व्हिडिओ देत आहे, ती व्हिडिओसुद्धा एकदा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळेल की या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, या योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा आहे. मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला जो फॉर्म भरायचा आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, यासाठीची वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ही वेबसाईट आहे pmsuryaghar.gov.in. या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे, ॲप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गतची सबसिडी ही डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे, बँक खात्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, यासाठी अर्ज कसा करायचा आहे, जर तुम्हाला ती व्हिडिओ मिळाली नसेल किंवा तुम्हाला जर तेवढा वेळ नसेल तर तरीही मी शॉर्टमध्ये सांगते की या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे. सगळ्यात आधी तुम्हाला pmsuryaghar.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर तुमचं राज्य निवडायचं आहे, तुमची वीज वितरण कंपनी कुठली आहे त्याची निवड करायची आहे. त्यानंतर तुमचा वीज ग्राहक क्रमांक तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल सुद्धा तुम्हाला तिथे टाकायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला ज्या काही सूचना पोर्टलवरून येतात त्या पोर्टलच्या सूचनांचं तुम्हाला अनुसरण सुद्धा करायचं आहे. इन्स्टॉलेशन पूर्ण झाल्यावर प्लांटचे तपशील सबमिट करा आणि नेट मीटरसाठी अर्ज करा. नेट मीटर बसवल्यानंतर आणि डिस्कॉममध्ये तपासणी केल्यानंतर ते पोर्टलवरून कमिशनिंग प्रमाणपत्र तयार करतील आणि तुम्हाला कमिशनिंग रिपोर्ट मिळेल. त्यानंतर पोर्टलद्वारे बँक खात्याचे तपशील आणि कॅन्सल चेक सबमिट करावा लागणार आहे. तुम्हाला तुमची सबसिडी तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये 30 दिवसाच्या आत मिळेल. मित्रांनो, या प्रकारे तुम्ही फॉर्म भरा, ॲप्लिकेशन भरा, तुम्हाला 30 दिवसाच्या आत सबसिडी मिळणार आहे. केंद्र सरकारकडून प्रत्येक कुटुंबाला 78,000 रुपयापर्यंतची सबसिडी देण्यात येणार आहे. मित्रांनो, प्रत्येक कुटुंबाला 78,000 रुपयापर्यंतची सबसिडी मिळणार आहे या योजनेअंतर्गत. 1 किलोवॅटसाठी 30,000 रुपये, 2 किलोवॅटसाठी 60,000 रुपये व 3 किलोवॅटसाठी 78,000 रुपये अनुदान केंद्र सरकारकडून थेट ग्राहकाला त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे, बँकेच्या खात्यामध्ये. 13 फेब्रुवारीनंतर रूफटॉप सोलरसाठीच्या राष्ट्रीय पोर्टलवर अर्ज दाखल केलेल्या सर्व ग्राहकांना केंद्र सरकारकडून नव्या दराने अनुदान मिळेल. PM Suryaghar नावाचे मोबाईल ॲपही यासाठी आहे. मित्रांनो, सर्वांनी आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन हे ॲपसुद्धा डाउनलोड करून घ्यावं. मित्रांनो, कशी वाटली ही सर्व माहिती मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणी परिवाराला शेअर करायला विसरू नका. cloud marathi. धन्यवाद.